नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलवर आणि मी आज बनवणार आहे भोपळ्याच्या भाजीचे धपाटे. तर मी ते एक चमचा डाळीचं पीठ, कोथिंबीर, लाल तिखट, ओवा आणि हळद मीठ घेतलेलं आहे आणि डाळीचं पीठ घेतलेलं आहे आणि आता ज्वारी आणि गव्हाचं घेतलेलं आहे. तीन पीठ मिक्स करून त्यात मी वरून भाजी टाकून पीठ छान मळून घेणार आहे. तर मी दाखवते मळल्यानंतर मी कसं हे केलेलं आहे. तर हे बघा, मस्त असं पीठ मी मळून घेतलेलं आहे आणि आता मी हे थोडंसं तेल हे करून अर्धा पाऊण तास मी छान असं त्याला ठेवणार आहे. म्हणजे छान फुलून नरम आपले असे नाही का मऊ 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 मस्त असे धपाटे होतील. तर हे बघा, मस्त असं पीठ भिजलेलं आहे. आता मी लाटून घेते, एक दाखवते लाटून. हे बघा, आणि मी त्याला असे मध्ये भोसके पाडलेले आहेत. तर हे बघा, मस्त असं दोन्ही बाजूने आपल्याला शेकून छान शेकून घ्यायचे आहे. आणि नाही का ते कुणी कुणी असं पाटावर ठेवून असं नाही का पाणी लावून असं थापतात हाताने, तर मी तसं थापलेलं नाही आहे. मी लाटून घेतले, त्यामुळे थोडंसं कलर पांढरा पांढरा आलेला, कारण पीठ लावावं लागलं ना मला लाटायला, तर त्यामुळे तर मी तेल थोडंसं जास्त लावणार आहे त्याला, तर ते पांढरे पांढरे दिसतात म्हणून. तर बघा पुढे कसे होते आपले धपाटे. तर एकदम मस्त तुम्ही दह्यासोबत लोणच्यासोबत खाऊ शकता. कुठे प्रवासाला चालले असेल तर तिकडे पण नेऊ शकता तुम्ही प्रवासात खायला. तरी बघा, मस्त असं मऊसूत झालेले आहेत. हे बघा, छान असं दोन्ही बाजूनी शेकून घेतलेले आहे मी आणि ते भोसके पाडले ना तर त्यामुळे ते आतून पण छान असं शेकले जातात. तर हे बघा, मस्त असे सगळे लाटून झालेले आहेत. मी काही जास्त अजून दुसरं काही टाकलेलं नाही, त्यामुळे थोडासा कलर म्हणजे आपला हिरवा वगैरे नाही आलेला, थोडासा लालसर, कारण मी लाल तिखट वापरलं ना त्यामुळे थोडासा लाल कलर आलेला आहे. तर हे बघा, मस्त असे धपाटे खाण्यासाठी तयार आहेत. तुम्ही दह्यासोबत लोणच्यासोबत खाऊ शकता आणि मस्त असे चवदार धपाटे झालेले. ते बघा, मी वांगं तळलं होतं आणि दही आणि धपाटे. तर या तुम्ही पण खायला, एकदम टेस्टी आणि एकदम मस्त झाले होते. मी खाल्ल्यानंतर व्हिडिओ एडिट करत आहे. तर एकदम छान असे धपाटे झालेले होते. तर नक्की करून बघा, भाजी वायाला न घालवता असे धपाटे एकदा करून बघा.